नमस्कार मित्रांनो, lagnanantar hoilach prem या आजच्या एपिसोडमध्ये जीवा म्हणत असता नंदिनीला, खरं सांग तू कॉल केला होतास ना? तर यावरती नंदिनी बोलते, हो जीवा मी कॉल केला होता, पण मी एवढंच त्यांना बोललो होतं की ते कॉलवरती बोलले होते, हां बोला नंदिनी. ते म्हणत होते तिकडून, हां मी तुम्हाला बोललो होतं की आनंद निवाससारखं मला एक अजून तसं बांधून हवं आहे. तर त्यावरती नंदिनी बोलते, हो नक्कीच, पण मी आता दुसऱ्या कामासाठी कॉल केला आहे. उद्या तुम्ही ज्या कंपनीमध्ये येणार आहे तिथं जे तुम्हाला प्रेझेंटेशन देणार आहे ते जीवा देशमुख माझे मिस्टर आहेत आणि त्यांनी ह्या प्रोजेक्टसाठी खूप कष्ट घेतलेले आहेत, रात्रंदिवस एक केला आहे आणि तुमच्यासाठी हा फक्त प्रोजेक्ट असेल पण त्यांच्यासाठी हा त्यांच्या अस्तित्वाचा प्रश्न आहे. माझं एवढंच म्हणणं आहे की तुम्ही फक्त हे पाठीमागचं सगळं जे काय मी सांगितले ते फक्त कन्सिडर करा एवढंच. मला असं म्हणायचं नाही की तुम्ही ते पाहून त्यांना प्रोजेक्ट द्या, पण तुम्ही त्या पाठीमागची त्यांची मेहनत पहा आणि ते तेवढी लक्षात ठेवा, असं एवढंच ते म्हणलं होतं. मी बाकी जास्त त्यांना काही म्हणलं नव्हतं, असं नंदिनी सांगत असते. तिकडून ते ऐकल्यानंतर इकडे तो बोलत असतो का, जीवा म्हणतो का केलाच होतास ना तू फोन, काय गरज काय होती तुला वशिला लावायची, सांगायची काय गरज होती, मी करत होतो ना माझं मी सांगत होतो, माझं मी प्रयत्न करत होतो, तुला गरज काय होती सांग फोन करायची, म्हणजे हा सगळं तुझ्या वशिल्यावरती झालं आहे ना. तर यावरती नंदिनी बोलत असते, अहो असं काय नाही, माझा वशिला कुठला आहे, सगळी तुमची मेहनत आहे, मी एवढंच म्हणत होते की हा तुमच्यासाठी तुमच्या अस्तित्वाचा प्रश्न आहे. तर यावरती बाबा म्हणतात, काय नंदिनी तुला काय गरज होती हे सगळं करायची. हे ऐकल्यानंतर जरासं आपल्या काव्यालाही वाईट वाटलेलं असतं, कारण बाबासुद्धा कशी काय बाजू घेत आहेत ह्यांची जीवांची असं वाटत असतं. तर यावरती बोलत असते, हो नंदिनी बोलते, अहो बाबा मी एवढं काय केलेलं नाही, मी फक्त त्यांना कॉल केला होता, मी काळजीपोटीच केलं होतं ना सगळं, असं नंदिनी बोलत असते. इकडे वसू आत्यांना तर खूप आनंद झालेला असतो, त्यांना तेच पाहिजे असतं ना ह्यामध्ये भांडणं व्हावी. त्यानंतर आता इकडे पाहतो काय आईला वाटत असतं खरंच आता जीवाला समजावून सांगितलं पाहिजे आणि जीवाला म्हणते आई की अरे जीवा, अरे असं का करतोस तू, नंदिनीने तुझ्या काळजीपोटी केले आहे, तिचा हेतू काय वाईट नव्हता. नंदिनी म्हणत असते, अहो माझा हेतू काय वाईट नव्हता, हे सगळे तुमचे कष्ट आहेत, मी काहीच नाही यामध्ये केलेलं. तर जीवा म्हणत होता, हो का, माझे सगळे कष्ट आहेत का, नक्की मला कळतच नाही, मी हाय काय, मी तुझ्या विश्वासावरती हवेमध्ये उडत होतो, अजून काय काय अचीव करेन मला असं वाटत होतं, पण मी काय, मी नुसता फुसका पतंग आहे ज्याची दोरी आहे ती तुझ्या हातामध्ये, तूच सगळं हँडल करते, मी काहीच नाही, असं तो म्हणत असतो. इकडे रम्याला तर खूप आनंदच होत असतो ना हे सगळं पाहून. तेवढ्यातच तिथं आई येते आणि आई बोलते, अरे जीवा नको बाळा एवढा डोक्यात राग घालून घेऊ, शांत हो जरा, आणि नंदिनीने फक्त तुझ्या प्रेमापोटी केलं होतं ना हे सगळं, तिचं ह्या पाठीमागचा काही हेतू वाईट नव्हता असं सांगत असते. त्यानंतर ती बोलते नवऱ्याला, अहो तुम्ही काही तर बोला. तर यावरती मात्र बाबा बोलतात की नाही नाही मालिनी, आत्ता नाही, यावेळी मात्र मी जीवाच्या साईडनं आहे. जीवा बोलतो ते बरोबर आहे, मला मान्य आहे नंदिनीनं हे सगळं काळजीपोटी केलं असेल, पण काय आहे माहिती आहे का, आम्हा पुरुषांचा जो स्वाभिमान आहे खूप नाजूक असतो. आता तो प्रयत्न करत होता ना तर जसं सगळं हे करायचं, मग नंदिनीला काहीच गरज नव्हती, त्याला त्याच्या हिमतीवरती करून द्यायचं होतं ना हे सगळं. आता त्याने एवढ्या हिमतीवरती केलं आहे, मी बघितलं आहे ना, हे सगळं. तर यावरती नंदिनी बोलते, बाबा तसं काही नाही, तुम्ही होतं ना प्रेझेंटेशन वेळी, तुम्ही पाहिलं होतं ना सगळं की जीवाने कसं प्रेझेंटेशन दिलं आहे, त्यावरतीच दिलं आहे ना सगळा प्रोजेक्ट. तर यावरती बाबा म्हणतात, हो त्यामध्ये काही शंका नाही, जीवाने एक नंबर प्रेझेंटेशन दिलं होतं आणि त्याच भरोश्यावरती तिने प्रोजेक्ट नक्कीच दिला आहे, पण नंदिनी हे तू करायला नको पाहिजे होतं असे बाबा म्हणतात. त्यानंतर काव्या मात्र पुढे सरसावते आणि काव्या बोलते जीवाला, हे बघा मला मान्य आहे मी ह्यामध्ये बोलणं बरोबर नाही, पण तुम्हाला सांगते बरोबर आहे तुमचा पुरुषांचा स्वाभिमान नक्कीच नाजूक आहे, पण नंदिनी ताईनं हे मुद्दाम नाही ना केलं, तिनं तुमच्या प्रेमापोटी केलं, काळजीपोटी केलं ना हे सगळं, आणि थोडीच तिला ते तिच्या बोलण्यावरून तुम्हाला प्रोजेक्ट भेटला आहे, तुमच्या मेहनतीवरती भेटला आहे, तुम्ही जे केलेलं कष्ट वगैरे आहे ते तिला माहीत होतं म्हणून तिने हे केलं होतं ना सगळं, असं सांगत असते समजावून. पण जीवाला तिचाही खूप राग आलेला असतो आणि जीवा काही बोलले नसतो, पण ही मात्र बहिणीची बाजू घेऊन सांगत असते. आणि तेवढ्यातच जीवाला खूप राग येतो, कारण की त्याला आता कुणाचंच ऐकायचं नसतं आणि तो लगेच रागामध्ये बोलतो, तू गप ग, तू पण मला काय सांगू नको, तुलाही आत्तापर्यंत असंच वाटत आलं होतं ना की मी काहीच करू शकत नाही. असं बोलल्यानंतर मात्र सगळे शॉक झालेले असते. काव्या पण आता शॉक झाले असते, हा रागाच्या भरात काय बोलून बसला. तेवढ्यातच तिथं पार्थ येतो, पार्थ बोलतो, काय म्हणलं जीवा? काव्याला म्हणतो, काव्या काय म्हणलं हे तुम्हाला, जीवा तुला कधी बोलली होती हे तू असं की तू काहीच करू शकत नाही? असं बोलल्यानंतर तर जीवा थोडीशी फिरवाफिरव करतो आणि त्यानंतर बोलतो, काही नाही, मला कुणीच काय बोललेलं नाही, मला कुणी काय बोलायची गरज नाही, मला आता कुणाचंच काय ऐकून घ्यायचं नाही, असं तो विषय टाळतो आणि तिथून निघून जातो. आणि बोललेला असतो की मला आता कुणाचीच गरज नाही, मला कुणाच्या हिमतीची कुणाच्या आश्वासनाची काहीच गरज नाही. आणि तो थोडासा विषय तिथं टाळतो, कारण त्याच्याही लक्षात आलं होतं की आपण रागाच्या भरात काही बोलून गेलो आहे आणि सगळ्या थोडं डाऊट करतील म्हणून तो तिथून डायरेक्ट निघून जातो. नंदिनी त्यातच सोफ्यावरती बसून रडायला लागलेली असते आणि तिकडे काव्या तिला समजावून सांगत असते, नको ताई रडू तू, असं बोलत असते. मात्र आता नंदिनी खूप हर्ट झालेली आहे, ती करायला गेली होती एक आणि झालं खरं एक. आणि इकडे पाहत पाहत असतो नंदिनी रडताना, त्यालाही खूप वाईट वाटलं होतं, आजचा आनंदाचा दिवस असा कसा गेला हा त्याला वाटत असतं. त्यानंतर आपण पाहतो काय इकडे मात्र वसू आत्या खूप खुश असते आणि रम्या त्यावेळेला म्हणतात, अरे बापरे मस्तच केलंस गं तू, काय म्हणजे ज्या हिनं नंदिनीनं आपला अपमान केला होता ना घरामध्ये, आज तिचाच अपमान झाला आहे. तर रम्या बोलते, हो ठीक आहे की. रम्या बोलते, मी तुला सांगितलेलं काय झालं, आता हे मोठीचं झालं, आता बारकीचं बँड वाजवायचं आपल्याला, काय झालं, तू काय केलंस का नाही, काय माहिती काढलीस का नाही तिच्या बॉयफ्रेंडबद्दल? तर यावरती वसुआत्या बोलते, हो तू सांगितल्याप्रमाणे ते मॅड मैत्रिणीकडे गेली होती मी तिच्या, पण तिनं ना माझ्या हाती काहीच लागून दिलं नाही. तर यावरती रम्या बोलते, असून ठीक आहे, पण आपण शोधून काढूच नक्की काय झालं आहे. तेवढ्यातच आई बोलते, अगं तू त्या हॅकरला फोन केलास का नाही, काय झालं? तेवढ्यातच त्या हॅकरचा फोन आलेला असतो. रम्या बोलते, आला आला बघ, त्या हॅकरचाच फोन आला आहे. आता रम्या खूप खुश झालेली आहे हॅकरचा फोन आला आहे म्हणल्यानंतर. आता हॅकर तिकडून फोनवरती काही तर सांगत असतो आणि तो बोलतो की डाटा रिकवर झाला आहे, कारण की रम्याच्या एक्सप्रेशनवरतीच कळाले की ती एवढी आनंद आहे, याचा अर्थ डाटा रिकवर झाला आहे. त्यानंतर ती फोन ठेवतच खूप आनंदात असते आणि आईला बोलते, आई डाटा रिकवर झाला आहे, आता आपल्याला कळणार आहे काव्याचा बॉयफ्रेंड कोण आहे ते. तर यावरती तिची आई बोलते, नक्की कळणार आहे का, नाहीतर मागच्या वेळेसारखा 8 मिनिटाचा व्हिडिओ पाहत बसायला लागेल आपल्याला. तर रम्या बोलते, अगं हा त्यावेळेचा वेगळा होता गं, हा हॅकर खूप हुशार आहे आणि त्याला फोनवरती बोलले तुला पाहिजे तेवढे मी पैसे देते. आता म्हणते उद्याचाच दिवस, आता आपल्याला उद्या समजेलच काव्याचा बॉयफ्रेंड कोण आहे ते. त्यानंतर आपण पाहतो काय पार्थ एकटाच पायरीवरती बसलेला असतो आणि त्याला झालेलं सगळं आठवत असतं आणि तो शांत बसलेला असतो. त्याला आठवत असतं की कसं सगळं जीवाला आज आनंदाचा दिवस असून सगळा त्याचा वाईटात दिवस गेलेला असतो. आणि तेवढ्यातच तिथे आलेली असते काव्या. काव्या ही पार्थला शांत पाहून तिलाही वाईट वाटलेलं असतं आणि ते डोळे पुसत बसलेलं असतं. त्यानंतर काव्या तिथं जवळ येते आणि बसते, काय झालं पार्थ, झोप लागत नाही का तुम्हाला? तर यावरती पार्थ बोलतो, हो कशी झोप लागणार ना, सगळं मगापासून डोक्यामध्ये तेच तेच रिपीट रिपीट आठवत आहे. तर यावरती काव्या बोलते, बरोबर आहे हे सगळं तुमचं, पण खरंच आजचा दिवस एवढा चांगला होता आणि हे काय बघून बसलं. तर पार्थ बोलतो, हो ना, आजचा दिवस किती चांगला होता, जीवाने एवढी चांगली अचिव्हमेंट केली होती, नंदिनी खूप खुश होत्या, आपण सगळ्यांनी त्याच्या स्वागताची एवढी चांगली तयारी केली होती आणि हे काय होऊन बसलं सगळं, असं म्हणत असतो. त्यावरती काव्या मात्र म्हणते, तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे, पण खरं नंदिनी ताईची बाजूच कोणी समजून घेतली नाही, जीवाने समजून घ्यायला पाहिजे होती ना नंदिनी ताईची बाजू, तिनं हे का केलं, कशासाठी केलं, त्यांच्या प्रेमापोटी, त्यांच्या ह्याच्या पोटीच केलं होतं ना, मग त्यांचं काहीच त्यांनी ऐकून घेतलं नाही. तर यावरती पार्थ बोलत असतो, हे बरोबर आहे, पण काय करायचं आता, ह्या जे काय प्रॉब्लेम होऊन बसले त्यामध्ये आपण काय करणार आहे. तर काव्या म्हणत असते, आपण बोलूया का त्या दोघांच्यामध्ये? तर यावरती पार्थ बोलतो, नाही, त्या त्या दोन नवरा बायकोंचा मधला विषय आहे, आपण त्यामध्ये बोलणं बरोबर नाही, असं बोलत असते. पण इकडे काव्या म्हणत असते, खरंच नंदिनी ताई माझी बिचारी, तिला कोणी कन्सिडर्स केलं नाही, तिचा विचारच केला नाही, तिनं कशासाठी केलं हे. आणि तुम्ही मला सांगा पार्थ, तुम्ही होता ना ऑफिसमध्ये प्रेझेंटेशन वेळी, तुम्हाला जरा तर वाटलं का की ताईच्या बोलण्यावरून हे सगळं त्यांनी प्रोजेक्ट दिला असेल? खरंच जीवानी केलं होतं ना चांगलं प्रेझेंटेशन? तर पार्थ बोलतो, हो, त्यामध्ये काही शंकाच नाही. मग काय समजत नाही जीवाना की तसं काही नाही आहे, त्यांच्यामुळे झालेलं नाही. तर यावरती पार्थ बोलतो की नाही, आता काय होणार आहे इथून पुढं, तो स्वतःच्या अस्तित्वात ना शंका घेत राहणार आहे, एवढं होणार आहे. हा त्याच्यासाठी एवढा मोठा दिवस होता, इथून पुढं त्याचं करिअर चांगलं घडलं असतं, पण आता हे पहिली गोष्ट ठेच लागल्यामुळे आता तो कसा करेल काय सांगता येत नाही. तर यावरती काव्या समजावून सांगत असते, अहो आपण समजावून सांगूया ना त्यांना, आपण बोलूया, तुम्ही सांगा ना समजावून त्यांना, कारण की आपल्यामुळे त्या दोघांत भांडणं मिटली तर चांगलीच आहेत ना. पण पार्थला असं वाटत असतं, नको, हा त्या दोघांचा पर्सनल विषय आहे आणि त्या दोघांनी मिटवला पाहिजे, आपण यामध्ये बोलणं बरोबर नाही.
मग काव्या म्हणत असते, मग त्यांना का कळत नाही आहे? म्हणजे त्यावरती पार्थ बोलतो, हे बघ, बघायला गेलं तर तुम्हाला सांगू का, दोघेही आपापल्या जागेवरती बरोबर आहे, दोघंही आपापल्या जागेवरती त्यांनी जे केलं ते बरोबर होतं. आता फक्त काय म्हणायचं, वेळच वाईट आली होती असं म्हणत असते. त्यानंतर काव्या म्हणत असते, मला तर असं वाटतं की आपण काहीतरी केलं पाहिजे, हे जे आनंदाचा क्षण होता दुःखात जो पसरला त्यामध्ये आपण काहीतरी केलं पाहिजे असं वाटत असतं. आता आपण पाहायला गेलो तर आता काव्याला जसं वाटतं तसं होणार आहे का ते आपण पुढं पाहत आहोत. इकडे आपण पाहतो रूममध्ये मात्र ह्या दोघांचा अजूनही वाद चाललेला असतो. नंदिनी बोलत असते, अहो असं का करताय तुम्ही, मी फक्त एवढंच म्हणलं होतं की तो प्रोजेक्ट तुमच्या अस्तित्वाचा प्रश्न आहे, मी पाहिलं होतं ना तुमची दिवसरात्र मेहनत. मग त्यावरती जीवा बोलतो, पाहिलं होतंस ना तू माझी मेहनत, मग काय गरज होती तुला बोलायची सांगायची. तर त्यावरती ती बोलते, अहो मी काय केलं एवढं, म्हणजे आपल्या माणसासाठी आपण एवढं त्याला पुश करायला नको का. त्यावरती जीवा बोलतो, नाही, तुझ्या पुश करण्यामुळे काय झालं आहे, जेव्हा मला प्रोजेक्ट भेटला तिथं मला ऑफिसमध्ये सगळे मला ॲप्रिशिएट करत होते तेव्हा मला किती भरून आलं होतं, किती आनंद झाला होता. पण जेव्हा मला कळालं की तुझ्या कॉलवरून ते झालं आहे तेव्हा सगळा माझा आत्मविश्वास ढासळला गेला होता. काय गरज चालली होती, हा प्रोजेक्ट म्हणजे आयुष्य जीवामरणाचा प्रश्न होता का सांग बघू. हा मिळाला नसता पुढचा कुठला मिळाला असता, हा जर मिळाला नसता तर तुझ्या बोलण्यानं अजून मी यातून उभारी आलो असतो, पण तू हे केलंस ते चुकीचं केलंस असं बोलत असतो. तर नंदिनी बोलत असते, अहो मी एवढं काहीच केलं नाही, मी खरं सांगते, मी त्यांना काही म्हणलं नव्हतं, मी असंही म्हणलं नव्हतं की माझ्या सांगण्यावरून प्रोजेक्ट द्या, मी एवढंच म्हणलं होतं की तुमची मेहनत कन्सिडर करा, एवढंच म्हणलं होतं. तर त्यावरती जेव्हा बोलतो, काय गरज होती ना तुला मेहनत सांगायची, तुला कॉन्टॅक्ट करायचीच काय गरज होती सांग बघू, आणि एक गोष्ट सांग, म्हणजे आता काय झालं, तुझे कॉन्टॅक्ट जिंकले तर खरं बघायला गेलो तर मीच हारलो आहे ना असं म्हणत असतो. नंदिनी तिला एवढं समजावून सांगत असते, पण जेव्हा मात्र काही ऐकायला तयार नसतो, काही तिला बोलूनच देत नसतो पुढं तो. त्यानंतर इकडे मात्र काव्या त्याला तयार करत असते पार्थला, चला ना आपण दोघे या दोघातला प्रॉब्लेम मिटवूया, काहीतरी करूया. तर पार्थ म्हणतो ठीक आहे चालेल, पण एक गोष्ट करायची, काय करायची की मी नंदिनीशी बोलतो आणि तू जीवाशी बोलायचं. तसं बोलल्यानंतर काव्याला जरासं टेन्शन येतं, मी कशी बोलू त्यांच्याशी, मी कसं समजावून सांगायचं, मी नंदिनी ताईला सांगते ना समजावून. तर बोलतो पार्थ बोलतो, नाही मी नंदिनीशी बोलतो, तू जीवाशी बोलायचं. असं बोलल्यानंतर तिला शॉक बसला असतो, मी आता कसं जीवाशी बोलायला जाणार आहे. तर पार्थ बोलतो, काय होते तुला उचकी लागल्यानंतर त्यानं कसं तुला सरळ केलं तर तसंच तूही त्याच्यासाठी काही तर कर असं बोलतो. त्यानंतर ते दोघे त्याच्या रूमच्या बाहेर आलेले असतात आणि इकडे मात्र ही गुडघ्यावरती बसून अजूनही जीवाला समजावून सांगत असते, पण जीवाचा राग इतका अति असतो की तो काही ऐकण्यासच तयार नसतो. नंदिनी बोलत असते, अहो जरा तर समजून घ्या, मी काहीच नाही केलेलं, तुम्ही काय एवढं चिडचिडपणा करताय. तर जीवा बोलतो, नाही काय आहे ना, मी काहीच नाही, मी आयुष्यामध्ये काहीच करू शकत नाही, मी मूर्ख आहे, माझं काहीच होऊ शकत नाही, हे सगळं तुझ्या कॉन्टॅक्टमुळे झालं आहे, माझी अचिव्हमेंट काहीच नाही असं बोलून तो अंगावरती घेऊन झोपून जातो. इकडे नंदिनी बोलत असते, अहो ऐका ना माझं, थोडं तर ऐका, पण तो काहीच ऐकत नसतो. आता हे पाठीमागून दोघांनी ऐकलेलं असतं बाहेरून.
त्यानंतर पार्थ आता सांगतो काव्याला, चला आता आपण इथून निघून जाऊया, आपण थांबण्यात काय अर्थ नाही, म्हणून ते तिथून निघून जातात. आणि नंदिनी मात्र खूप रडत असते. तेवढ्यातच तिचा फोन असा व्हायब्रेट झालेला असतो आणि ती फोन पाहायला जाते. फोन पाहिल्यानंतर ती पाहते काउन्सिलरचा फोन, या टायमिंगला काउन्सिलरचा फोन कसा काय आला आहे, म्हणून ती आता तो तिथं झोपलेला आहे जीवा म्हणल्यानंतर रूमच्या बाहेर येते आणि फोन रिसीव्ह करते. आणि फोन रिसीव्ह केल्यानंतर म्हणते, हो मी मागच्या आठवड्यामध्ये तुमचा मिस कॉल पाहिला होता, पण फोन करायचा होता पण विसरूनच गेले. तर त्यावरती ते बोलतात, का बरं, काय तुमचं लग्न व्यवस्थित चाललं आहे का काय, काय प्रॉब्लेम्स नाहीत का काय, असं काउन्सिलर तिकडून म्हणत असतो. त्यानंतर इकडे ती तसं बोलल्यानंतर थोडीशी आपण काय बोलायचं हे तिला समजतच नाही. ती बोलते, नाही मी उद्या तुम्हाला येऊन भेटेन असं बोलते. इकडून तो बोलतो, ठीक आहे मी तुमची वाट पाहतो असं तो म्हणलेला असतो. त्यानंतर आपण पाहतो काय नंदिनीला मात्र काउन्सिलरचा फोन येऊन गेल्यानंतर थोडीशी चिंता वाटलेली असते की काय काय बोलायचं असेल उद्या. आपण आता उद्याच्या भागामध्ये पाहत आहेत की जीवाचं पहिलं पेमेंट तो वडिलांना देतो आणि बोलतो, मला माझी पहिली सॅलरी तुम्हाला द्यायची होती. त्यानंतर काव्याच्या मनामध्ये आहे पार्थबद्दल, तर पार्थ बोलतो जे मनामध्ये आहे ते ओठावरती आणा. आणि पुढे आपण पाहतो काय इकडं काउन्सिलर म्हणतो नंदिनीला, तुम्ही विसरला आहात का काय, तुमच्या रिलेशनला एक्सपायरी डेट आहे. आता आपण उद्याच्या भागामध्ये पाहू हे होणारे सगळे ट्विस्ट.